जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी जेरबंद, संगमनेर पोलिसांची कारवाई. संगमनेर शहर गस्ती पथकाच्या प्रसंगावधानाने बुधवार दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास हॉटेल सावजीसमोरील पुणे नाशिक महामार्गावरील पुलाखाली दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी दोघांना अटक करण्यात आली असून त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. पोलीस शिपाई सुरेश बाळू मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर शेहेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाचसह शस्त्र अधिनियम चार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहन अनिल अभंग, राहणार तांबे हॉस्पिटल समोर, देवाचा मळा, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर आणि संतोष दुधाने, वय एकोणावीस, राहणार तांबे हॉस्पिटल समोर, देवाचा मळा, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या दोघांना पहाटे अटक करण्यात आली असून त्यांचे इतर साथीदार प्रेम विजय वाल्हेकर, निखिल उर्फ अजय विजय वाल्हेकर, जव्या वाल्हेकर, सर्व राहणार अठरा पगड, गुंजाळवाडी, संगमनेर आणि आशफाक शेख, राहणार अकोले नाका, संगमनेर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरण्यात येणारी हत्यारेसुद्धा जप्त करण्यात आली आहे. त्यामध्ये साठ सेंटीमीटर लांबीची आणि तीन पॉईंट पाच सेंटीमीटर रुंदीची लोखंडी तलवार, एक्केचाळीस सेंटीमीटर लांबीची आणि चार पॉईंट पाच सेंटीमीटर रुंदीचे दोन कोयते, एक छोटा मणी पान्हा, एक स्टीलचे फायटर, लोखंडी पक्कड, दोन मोबाईल, लाल काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच सतरा सी पी एकसष्ट ऐंशी, किंमत सत्तर हजार रुपये असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रात्रीच्या वेळी पेट्रोलिंगवर असलेल्या पथकाने ही कामगिरी केली आहे. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, police constable Rahul Sarbande, police Naik Rahul Doke, police constable Vijay Aglave, police constable Shashi Dabhade, police constable Suresh More या पथकाला गस्तीच्या वेळी घटनास्थळी संशयास्पद हालचाली आढळल्याने पथकाच्या चौकशीत हा प्रकार उघडकीस आला. यामध्ये दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आले, तर अंधाराचा फायदा घेत बाकीचे पळून गेले. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग करत आहे. सदर धरपकडीमुळे कुठेतरी होणारा अनुचित प्रकार टळला असल्याने संगमनेर आणि परिसरातील नागरिकांकडून संगमनेर पोलिसांचे कौतुक होत आहे. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.